आतमध्ये जायला जमतं ना पण डायरेक्ट.
डायरेक्ट नाही, बाहेरच जावं लागतं, पण लय फास्ट दर्शन आहे. सनाट एकदम नुसतं.
हा.
घे बरं चहा पटापटा, चला बरं.
काय करीत असते ना, आतमध्ये थांबितच नसते.
विषयच नाही.
आला असा माणूस बाहेर, त्याच्यामुळं गर्दी होत नाही.
बारिश पाचला चालू झालेली आहे. कावडीवाले पाचला दिल्यापासून
चहा प्यायला थांबलो तर आम्ही आता इथं चहा पितो.
दर्शन चालू मध्ये दर्शन घेतलं लगेच मा-
चालू चालू म्हणजे.
यांनी लय उशीर केला, मग जायचं होतं.
पुढचं लागतच नव्हतं आणि खालचं कमी लावायचं.
चहा पितो आता आम्ही इथं टपरीवर.
चल का.
हे बाळू आहे, सचिन बाळू, हा, ससे बाळू आहे.
हा बाळू आहे सचिन, सशे बाळू म्हण.
चहा पितोय बाळू.
निलेश पाखरे,
निलेश पाखरे खाली बघून पितोय चहा.
ट्रॅक्टर मालक,
ट्रॅक्टर मालक.
नांगरट दोन हजार रुपये.
कोणत्या चौकात थांबलो ते बी सांगा.
दामन दामन गावात चौकात चहा पाणी.
ही कोणता चौक आहे?
धामणगाव चौकात चहा पाणी.
चौक कोणता आहे?
धामणगाव चौकात चहा पाणी.
शिवाजी चौक, शिवाजी चौक.
आता चाललो मुंबईला आम्ही.
आयला इंजन काम करावं.
काय म्हणला प्रयागराजला गाडी
गाडी लावली आता, लॉक केली. आता जाऊ दर्शनाला. दोन मित्र होते ते कुठले आता मागच ट्रॉफिक मध्ये. आम्ही दुसऱ्या मार्गातून मार्गाने आलो. लय ट्रॉफिक होतं भयान. सगळं धुराळा दिन उडला, सगळी पावडर लागली तोंडाला. फुकटची पावडर लागली आम्हाला तोंडाला. गाडी लक्षात राहील का इथं लावलेली आपण? हम्म. कुंकड जायचं नेमकं काय कळा ना. हा काय काय हा ड्रायव्हर सारखले खायला भारी आहे इकडं, मस्त आहे.
बाबा इथं आले.
जागाच नाही दर्शनाला, इथूनच घेऊ दर्शन. हा काय म्हणला?
पलीकडून बघून जाऊ.
पुढून पलीकडून हे काय इथूनच घेते सगळे दर्शन. हा इथून भारी दिसतंय. आलो प्रवेशद्वारातून दोघं तिकडून व्ही I P दर्शन होतं. इकडून आलो, बघू इकडून दर्शन होतंय का कसं होईल. काय म्हणला?
बारा वाजले राईट, बारा राईट वाजले.
काय?
हो वा चालू आहे. पाडवा. काहीच कळा कुठे गेलं.
हा, काय म्हणला तो?
फोन करून आलो म्हणलं लाईटी कशी म्हणलं.
तो काय म्हणला? नाही नाही, ह्यो काय म्हणला? पोलीस काय म्हणला?
म्हणलं
दर्शन नाही झालं आमचं, मग दर्शन झालं बाहेरूनच.
दर्शन नाही झालं काही.
नारळ ते घ्यायचे आता, प्रसाद घ्यायचा घरी आणण्यासाठी. नारळ घेतो आम्ही.
शांत भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये या एक हजार रुपयाची पावती, जो व्ही I P pass आहे तो पास घेऊन या ठिकाणी दर्शनाला मोठ्या प्रमाणावर भाविक येत आहेत. प्रत्येक भाविकाने हाच विचार केलेला आहे की आपण एवढं मोठं या ठिकाणचं काम चालू आहे आणि या कामाला.
तर आता आम्ही लय थकलो दोघं. बघू फालुदा कितीला आहे काय आहे. त्याला विचारा अगोदर कितीला आहे.
काय घ्यायचं?
फालुदा कितीला आहे? नाहीये.
कुल्फी असेल ना? पाणी बॉटल दे बरं, पाणी बॉटल दे.
कुल्फी नको, कुल्फी नको. खायचं होता पण भेटलाच नाही फालुदा. ते पाणी बॉटल घ्यायला गेलाय तो. दोरी घेतोय तो पप्पे, दोरी घेतोय पप्पू. मी उभा राहिलो इथं, मला काय दोरी घ्यायची नाही. मांब्याला गेला दोरी घेईन मी. सापडण्यात लय वेळ गेला आम्हा, एक तास गेला आमचा गाडी सापडण्यात. गाडी सापडत नव्हती. इथं गाडी लावली होती ह्या रस्त्याला आणि आम्ही जातो पलीकडल्या रस्त्याने. पूर्ण एक तास गेला, आत्ता गाडी सापडली आम्ही. कसा बसला बघितलं का?